दहा जागे असलं तुम्ही असंच असतं.
आपण संक्रांतीचा बाजार करण्यासाठी आलो इकडे.
पैशाचं असलं म्हणजे सगळं सव्वाशे असतं.
विड्याचं सामान घेते मी. खूप ऊन पडलं, मला पटकन घरी जायचंय. भेटू आपण पुन्हा. काय घेतोय? माझ्याकडे खूप बांगड्या आहेत, पण आज घ्यायच्या असतात ना तर मी काळी कॉफी. हे ना सणवार आणि सगळे आपले पारंपरिक म्हणजे पारंपरिक सणवार ना एन्जॉय करायला खूप मजा येते. किती जरी बांगड्या असल्या ना आज हे घालाय. आणि चुडे पण घेतले. हा, हे दाखवा रे चुडे आपल्याला. तर आपण घेतले चुडे, मी उद्या घालणार ते उभं. हे ताई एक जास्त घाला बांगडी, कारण फुटणार बघ काढताना. इकडे इकडे जास्त घाल.
किती किती घालायचे?
सहा सात एक जास्त घाल, कारण कसं ते नाजूक बांगड्या आहेत ना, काढताना घालताना फुटतात. मी खूप सुंदरशी साडी घेतली आहे. आता साडीच्या दुकानात ना शॉपिंग करताना नाही दाखवलं, पण आजच्या मुहूर्तावर मी छानशी साडी घेतली आहे, तुम्हाला दाखवेन कधीतरीच्या व्हिडिओमध्ये. उद्या तर नाही घालणार मी, कारण आता एवढ्या गडबडीत पिको फॉल नाही होणार आहे. एखाद्या सुंदरच्या इव्हेंटमध्ये घालणार आहे आपण. खूप सुंदर साडी घेतली. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. सगळं मार्केट खचाखच भरले. तरी काल सोमवार झाला ना, तर सोमवारी खेडोपाड्याची लोक येऊन गेलेत, त्याच्यामुळे ना एवढी गर्दी नाहीये, पण तरी खूप गर्दी आहे. आता आपण भेटू सुगड घेताना. आता आपण आलो आहोत सुगडकडे आणि आपण दरवर्षी घेतो त्याच दादांकडून आपण सुगड घेणार आहे. अरे <laughs> मामी, सगळे मामी कंपनी गाठ पडली. हॅलो, हॅपी संक्रांती. कशी आहेस? बरे तुम्ही? वरच्या बाजूला मी चालले, सगळं झालं. अरे बिनी मावशी, एक फोटो काढू. इकडे इकडे मामी. हे सगळे ना माझे मामा. ओके चल चल, बाय बाय, मलाही जायचंय. मामी गाठ पडल्या.
तर आपण आता एक साठवाले आणि तीसवाले असे घेतोय. असं मोठ्या तोंडाशी देतात आपण यांच्याकडूनच कायम घेतो शक्यतो.
हा मोठं तोंड.
दिवाळीतले मावळे वगैरे पण आपण असे हे बघा ना मोठ्या तोंडांचं म्हणजे त्यात बसतं व्यवस्थित. मी एक पिशवी घेऊन येऊ का एका मिनिटात?
घेऊन या की नाही, हाय पिशवीत बसते ना मॅडम.
मग का कपडे घाण होतील का?
बरं ठीक आहे, घेऊन या.
आता आपण सुगड घेतले बरं का इकडे आपल्या नेहमीच्या कुंभारताई आहे त्यांच्याकडून घेतले. चला आता असं म्हणतात की संक्रांतीचा ओवसा आला नगरात आणि घ्या पदरात आणि घेती कुणाची आणि ते नवऱ्याचं नाव घ्यायचं असतं, त्यात हे सगळं भरायचं उद्या नेहमीप्रमाणे दाखवतेच मी. चला बाय, भेटू आपण. थोडंसं गडबड आहे, अजून मला पूजा मांडायची आहे, घरी गेल्यावर भेटूयात.
चार त्रिकोण.
इकडे बघा दोघं. ओ ताई
हे घ्या पिंकूताई.
एक मिनिट थांबा, ये गा.
या या आपल्या शेजारी आहेत, या हो.
हॅपी संक्रांती. तिळगुळ घ्या आता, तिळगुळ पिशवीत आहे. चला बाय, भेटूयात पुन्हा. अशा प्रकारे ना मी आत्ता जी संक्रांतीची म्हणजे भोगी दिवशीची जी खरेदी केली, मी खण आणला आमच्या गौरी कुंभारताईकडून आणि तो आणल्यानंतर ना घरी व्यवस्थित एका पीसवरती आज मांडून ठेवायचा. त्यात फक्त हळदी कुंकू आणि अक्षता घालायच्या, फुलं व्हायची, पण आज काही त्यात भरायचं नसतं, म्हणजे माझी आजी तशी करायची. आणि उद्याच्याला त्याला पाच हळदी कुंकवाची बोटं ओढून त्याच्यामध्ये जो आपण वाण तयार केला तो वाण भरायचा असतो. तीळगुळ टाक तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा, पुरणाची पोळी दाखवायची आणि त्याच्यामध्ये तीळ तांदूळ टाकायचे, सौभाग्याबद्दल प्रार्थना करायची, अखंड सौभाग्य मिळू दे म्हणून. आणि आज त्यांना असं शांतपणे ठेवायचं असतं. पुढे दिवा आणि अगरबत्ती लावायची आणि बाजरीची भाकरी, राळ्याच्या तांदळाची खीर किंवा भात आणि दही आणि जे काही तुम्ही भाजी भोगीची केली असेल ती, असं नैवेद्य दाखवायचं असतं. तर मी माझा हा दाखवते खण कसा पुजलाय तो. तर मी आई लक्ष्मी आणि विठ्ठल रुक्मिणींच्या पुढे हा माझा खण मांडलाय आणि अशा प्रकारे त्यांना हळदी कुंकू आणि फुलं वाहून आता नैवेद्य दाखवते. उद्या खण असे ह्या नवीन पिसाणी ना झाकून ठेवायचा, मधला दिवा काढून पुढे देवा समई लावायची. तर आत्ता सध्या तरी मी असं मांडलंय. असं म्हणतात की खण दाखवू नये, पण काय करू, मी यूट्यूबर आहे ना, तर मग मी सगळं माझ्या प्रेक्षकांना शेअर केल्याशिवाय नाही राहू शकत.
अच्छा, चला दोन मिनिटात मी नैवेद्य वाढून आणते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय माझं नैवेद्य. माझ्याकडे दोन प्रकारच्या भोगीच्या भाजी होतात. माझ्या सासरी अगदी भरल्या वांग्यामध्ये एक एक पान टाकून किंवा भरल्या वांग्यातच ते सगळं वाणाचं सामान टाकून केलं जातं. आणि इकडे आमच्या इकडे पंढरपुरी पद्धतीने किंवा सोलापुरी पद्धतीने ही आमची भोगीची पातळ भाजी केली जाते, जी मी लहानपणापासून खाते. आणि आई ज्या करतात ते भरलं वांग अप्रतिम असतं, तेही दरवर्षी ते असतात आणि तेव्हा त्याच करतात बरं का. आणि ही भाजी मी करते. तर अशा दोन्ही पद्धतीने होतात. पण ह्याला आई पण नाही आहेत आणि मला वेळ पण झाला होता म्हणून मी हे केले. शिवाय हा तिळाची पोळी, बाजरीच्या पातळ भाकरी तीळ लावलेल्या आणि राळ्यात राळ्याच्या तांदळाचा भात, त्यात गूळ, तूप, दूध घातलंय आणि हे मलईचं दही आणि सॅलडला ककडी असा नैवेद्य मी केलेला आहे. तर आता आपण देवाला दाखवूयात. कृष्ण अर्पणमस्तु. महानैवेद्यं समर्पयामि. हस्तपक्षालं पाद्यपक्षालं मृगपक्षालं करोमि. तर अशा प्रकारे आपलं आज भोगीचं ताट आपण ह्यांना देऊया जेवायला. तर माझी असा वाटला हे नक्की तुम्ही सांगणार आहात मला. चला एक फोटो काढून मी माझ्या व्हिडिओची सांगता करते आजची. कसा वाटला तो नक्की सांगा. पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.